माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये अवैधरित्या डान्स बारा हाती चालू आहे मटका चालू आहे एखायदेशीरून चालू आहे देखील हे पंतप्रधान टाकलं पाहिजे आणि आमच्या जा पिढीला जरा कुठंतरी एक आदर्श द्यावा असं वाटतं याचबरोबर आमच्या ज्या राष्ट्रीय महामार्गावरती बाहेरचे भक्तगण येत असतात गाड्या घेऊन परिवारासहित येत असतात या परिवारासहित आलेल्या गाड्यांना बाहेरच्या गाड्यांना अडवणूक करणं आणि त्यांना नकोत्याग त्रास देऊन नको ते दंडाच्या पावत्या नको गोष्टी गोष्ट तपासणी करावी पण जाचं अट घालून त्या परिवाराला त्रास देऊन जेणेकरून बाहेर जिल्ह्यातल्या लोकांना माझ्या या सोलापूर जिल्ह्यात यायलासुद्धा नको वाटायला लागलेलं आहे याच्यावरती थोडंसं नियंत्रण ठेवावं होतं किंबहुना कनिष्ठ पोलीस अधिकारीसुद्धा गणवेशामध्ये शासकीय वाहनांमध्ये जातात रीड करायला जातात आणि त्याच्या अगोदर त्याचा व्हिडिओ सोशल मीडियाचा व्हिडिओ तयार करतात त्याला पुढे पाठवतात म्हणजे काय कसा तपास लागेल हे गंभीर विषय घेतलेले होते मला खत्र आहे की तुम्ही सुद्धा याच्यावरती गंभीर आहे माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका